नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, सकाळी सकाळी मस्त ऊन पडलं होतं आणि गोऱ्याला पण सोडलं होतं, गाईला पण बांधलं इकडं उन्हामध्ये. तर त्याचं चाललंय थोडंसं जिरवायला इकडून तिकडं. <laughs> पिठाचा गोळा जिरला पाहिजे म्हणून. तर तब्येत वगैरे बघा आता एकदम जबरदस्त झाली त्याची. आत्ताशिक त्याला पिठाचा गोळा जो आहे तो लागला असं म्हणायचं. तर त्याच्यासाठी टांग वगैरे आणलेलंच आहे, पण त्याला धरायला जोडी कोणी नाही, म्हणजे बैल वगैरे गोरा वगैरे त्याला जोडी पाहिजे, तर दुसरा नाही, त्याच्यामुळं नुसतं टांगा असून काय उपयोग नाही. काय गोरा. तर हे बघा, गोऱ्याला घेऊन गेले, पण हिचा इतका आरडाओरडा चालू आहे, खाली बसायचं सुद्धा नाव घेत नाही. हे बघा. तर ऊन असं मस्त पडलेलं आहे. तर आता दहा साडे दहा अकरा वाजले असतील. तर तिला मध्ये पण बांधायचंय, पण ते गोऱ्याला चक्कर मारून आणायला गेले. थोडासा दमला म्हणजे चारा पटपटा उचलल तो, त्यामुळे आता तो चारा असं हळूहळू खातो. तर ते त्याला तिच्या समोरच त्याला नेलं ना, त्याच्यामुळे तिचा इतका गागाट चाललाय. तर तो पीठ जे आहे ते त्याचं पोट सुटत होतं त्याच्यामुळं, कारण की व्यायाम नाही त्याला, तर थोडासा व्यायाम देऊन आणायला गेले. तर येतीलच ते आता. तर माझी आता चालू आहे उद्याच्या नवरात्राची तयारी, घरातली साफसफाई करायची मला थोडीशी. तर आता दिवाळी पण येईलच जवळ, त्याच्यामुळं मग नवरात्र झालं की परत दिवाळीचं आवरायचं राहील, त्यामुळे आता नवरात्राचं घरात सगळं पुसून पासून घ्यायचं आहे. तर चला मी आता पहिले काम आवरून घेते.
तर हे बघा, काही मिनिटामध्ये इतकं आभाळ गोळा होऊन आलंय. पाऊस घरचा पण देऊ राहिला, आवाज पण येत असेल व्हिडिओमध्ये पण येईल. तर मी आता सीताफळ वगैरे तोडून आणले तिकडे जाऊन आणि पाच दहा मिनटं फक्त बसलेलीच, ते इतकं आभाळ गोळा होऊन आलं, असं एकदम काळं होऊन आले. असं वाटतं की इतका पाऊस येईल, इतका लईच आभाळ जबरदस्त भरून आलेलं आहे. तर हे बघा इथं डाळिंबाचे रोप आहे बघा. तर हे जे आहे ते माझ्या देरांचे गावामध्ये राहतं ते. तर त्यांना गावामध्ये ठेवायला जागा नव्हती, तर त्यांनी इथं आपल्या टाकीजवळ जागा पण मस्त मोकळी जागा आहे, त्यामुळे मग त्यांनी इथं आणून ठेवले. आणि जागीच पाण्याची टाकी पण आहे. तसं आता पाऊस चालू आहे तोपर्यंत काही गरज नाही त्याला, ज्यावेळेस पाऊस नसेल त्यावेळेसच. टाकी पण जवळ आहेच. तर ते काही अजून आले नाही, दीड वाजत आलाय, येतीलच. आणि चारा काढायला मी तर काय एकटी जाणार नाही कालच्या याच्यामुळे. तर कालच्या याच्यामध्ये सगळे म्हणत होते की तुम्ही व्हिडिओ नाही काढला, व्हिडिओ नाही काढला. तर ते व्हिडिओ काढायसारखं काय ते काही शेळी किंवा कुत्रा वगैरे का त्याचावाला व्हिडिओ काढायचा आहे आणि आम्ही तो दाखवायचा आहे सगळ्यांना. आम्हालाच भीती वाटली बघून. तर चला मी आता पहिले आवरून घेते पटपट ते येईपर्यंत. हे बघा गोऱ्याला मस्त असा फेरा वगैरे मारून आणल्यामुळं तो निवांत बसलाय मस्त. हे बघा. आणि आज गाईचं चारा पाणी ते पण झालंय. गाय पण मस्त खाऊन पिऊन आता मस्त उभी राहिली. ए तर आज चारा पाणी जे आहे ते त्यांनीच केलं, कारण की मी आज घरातली साफसफाई केली, फरशी वगैरे पुसणं ते काम झालं, त्याच्यामुळं मग त्यांनी आज काय मला चारा काढायला एवढं हे नाही केलं. ते नाही म्हटले चारा काढायला चाल म्हणून, त्यांचे ते गेले आणि चारा काढून आणला, कारण की मी सकाळचं आवरते, इथलं आवर तिथलं आवर, त्यामुळे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज दिवसभर सकाळपासून काम चालू असल्यामुळं खूप जे <laughs> थकले मी आज. तर चला, पाऊस झाला बरं का दुपारी, आभाळ आलं होतं, त्या मानाने एवढं काही झालं नाही, आभाळाच्या आलं होतं एवढं. तर आता पण थोडे थोडे बारीक बारीक थेंब चालूच आहे, पण दुपारी बऱ्यापैकी झाला, एवढा नाही पण बऱ्यापैकी झाला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर इंस्टावर जर बघत असतील तर फॉलो करून घ्या.